पुढच्या काळामध्ये प्रचंड त्या ठिकाणी ऊर्जा मिळणार आहे. आपल्याला माहिती आहे की आपण या ठिकाणी सर्वांनी खूप मेहनत करताना, निवडणुकीचं रणांगण लढताना खूप खोट्या गोष्टीला समोर जावं लागलं. देवेंद्रजी उल्लेख करतील, काही उल्लेख प्रस्तावामध्ये येतील, काही अमितभाई करतील, पण ज्या पद्धतीने आम्ही विदर्भातून सुरुवात केली, देवेंद्रजी आम्ही सर्व विदर्भामध्ये होतो, खरं तर छत्तीस टक्के मतं त्या ठिकाणी संविधान आणि काय सांगितलं गेलं आपल्याला सर्वांना माहिती आहे, त्यात उल्लेख मी करणार नाही. जर मोदीजी आले तर या देशाचं संविधान बदलतील, मोदीजी आले तर आदिवासीचं आरक्षण काढून टाकतील, मोदीजी आले तर या ठिकाणी हिंदू दलित समाजाचं आरक्षण काढून टाकतील. आणि त्यामुळे दुसरं सांगितलं गेलं, महिला बहिणींना त्या ठिकाणी साडेआठ हजार रुपये खटाखट मिळतील, आमचा खासदार निवडून द्या, साडेआठ हजार खटाखट घ्या, अशा अनेक बाबी वापरल्या. आपण विकास मांडत राहिलो, आपण विकसित भारत भारत मांडत राहिलो. देवेंद्रजी विकसित भारताचा संकल्प मांडत होते, मोदीजी मांडत होते. मोदीजींनी तर राज्यामध्ये एकोणीस रॅली केल्या, त्यांनी विकसित भारताचा संकल्प मांडला. पण या खोटारड्यामुळं, खोटेपणामुळं त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी थोडं मताचं पोलरायझेशन झालं. काही ठिकाणी तर किती पोलरायझेशन झालं देवेंद्रजी सांगतील, पण या खोट्या नरेटिव्हमध्ये आपण त्यांच्या विषयाला मात देऊ शकलो नाही आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला लोकसभेला थोडा त्या ठिकाणी मागं राहावं लागलं. खरं तर मला आठवतं देवेंद्रजी, दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा आपण या महाराष्ट्रामध्ये सरकार आणण्याकरता काम केलं, आपण मुख्यमंत्री म्हणून त्याकरता आपण त्या ठिकाणी उमेदवार होते, पण आपल्याला पुन्हा मुख्यमंत्री होऊ नये म्हणून ज्या पद्धतीने आपल्या पाठीत, आपल्या पक्षाच्या पाठीत खंजीर खुपसला गेला, जनादेशाचा अपमान करून उद्धव ठाकरे सरकार आलं आणि खऱ्या अर्थाने या सरकार गेलं याचा अर्थ नाही, याला दुःख नाही आहे. देवेंद्रजी मुख्यमंत्री काय झाले याचं दुःख नाही आहे, पण दुःख या गोष्टीचं आहे की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्या सत्तेच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये, त्यांच्या सत्तेच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये माननीय मोदीजींच्या सरकारच्या सर्व योजना बंद पाडण्याचं काम सुरू झालं. मला आठवतं त्या ठिकाणी मुंबई मेट्रोचे प्रकल्प सर्व अडवण्यात आले, मराठवाड्यासारखी वॉटर ग्रीडचा प्रकल्प आणला, जलयुक्त शिवार योजना देवेंद्रजीची बंद करून टाकली. म्हणजे अठरा योजना उद्धव ठाकरेंच्या सरकारने बंद पाडल्या. जे उद्धव ठाकरे फक्त दोनच दिवस विधानमंडळात आले मुख्यमंत्री असताना, जे उद्धव ठाकरे मंत्रालयात दोन दिवस आले, ज्यांच्या हातात पेनच नव्हता, अशा उद्धव ठाकरेंनी अडीच वर्ष महाराष्ट्राचे बर्बाद केले. आणि खऱ्या अर्थाने मला आठवतं, आपल्या सर्वांना वरच्या व्यासपीठ आणि खालच्या व्यासपीठाला माहित आहे, जे आज महाराष्ट्रात राजकारण सुरू आहे, या राजकारणाला आपल्या सर्वांना जशा तसं उत्तर दिलं पाहिजे. सर्वांनी या विषयावर बोललं पाहिजे, सर्वांनी या विषयावर बूथपर्यंत आपल्या आपल्या भागात जाऊन बोललं पाहिजे. आज ज्या पद्धतीने मला यावरून आवर्जून उल्लेख करायचा आहे की देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये ज्या पद्धतीने चंद्रकांत दादा आणि संपूर्ण टीमने मराठा समाजाला आरक्षण देण्याचं जे काम झालं, मी आठवतो, मी मंत्री होतो त्या काळात, देवेंद्रजींनी वीस रात्र मराठा आरक्षणाचा, आशिषजी तुम्ही त्या ठिकाणी साक्षी आहात, वीस रात्र जागून मराठा आरक्षण, टिकणारं आरक्षण, मराठा आरक्षण देण्याचं काम माननीय देवेंद्रजींनी वीस रात्र जागून मराठा आरक्षणाचा कायदा स्वतः तयार केला. आम्ही त्यांना म्हणायचो की पहाटे चार वाजेपर्यंत आपला वीज दिवा बंद होत नाही, जरा तब्येतीची काळजी घ्या. पण वीस दिवस सलग चंद्रकांत दादा, आशिष शेलारजी, व्यासपीठावरचे सर्व विनोद तावडेजी, सर्व नेते आहेत, सर्वांना माहिती आहे, आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे, मराठा आरक्षणाचा कायदा तयार झाला, विधिमंडळात मंजूर झाला, हायकोर्टात मंजूर झाला. पण जेव्हा सुप्रीम कोर्टमध्ये मराठा समाज कसा आर्थिक आणि मागासवर्गीय कमी आहे, कमजोर आहे, आर्थिक दुर्बल आहे, त्यामधला भाग जो आहे तो उद्धव ठाकरेंच्या सरकारने सुप्रीम कोर्टात मांडला नाही. सुप्रीम कोर्टात जेव्हा केस सुरू होती तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते, म्हणजे मराठा समाजाला आरक्षण दिलं तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्रजी होते, आणि सुप्रीम कोर्टामध्ये केस लढली तेव्हा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते. उद्धव ठाकरेंनी जर चार चांगले उच्चस्तरीय वकील दिले असते तर मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न त्याच दिवशी संपला असता. आणि मग मराठा समाजाच्या आरक्षणाचे खरे मारेकरी कोण आहे तर उद्धव ठाकरे आहे, उद्धव ठाकरे आहे. आणि आज काय परिस्थिती आहे, सामाजिक आंदोलनाच्या नावाने देवेंद्रजीला विलयन केलं जात आहे. खरं तर सामाजिक आंदोलन झालं पाहिजे, सामाजिक आंदोलनाची गरज आहे, प्रत्येक समाजाला आपापल्या समाजाला हक्क मागण्याची गरज आहे, हक्क देण्याची गरज आहे. पण आंदोलन करताना, सामाजिक आंदोलन करताना ज्या पद्धतीने राजकीय स्मेल येत आहे, उद्धव ठाकरेला विलयन करण्याऐवजी देवेंद्रजीला विलयन करण्यात येत आहे. याकरता खऱ्या अर्थाने मराठा समाजाला शंभर टक्के आरक्षण मिळावं, त्या टक्का त्यांना जे आरक्षण हक्काचं ते मिळालंच पाहिजे. याकरता भारतीय जनता पार्टीचे हे महाअधिवेशन पाठिंबा देत आहे, मराठा समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा देत आहे. पण हे करत असताना मात्र हे करत असताना मात्र देवेंद्रजींनी जो कायदा केला होता त्या कायद्याचा मारेकरी शोधला पाहिजे, हेही करण्याची गरज आहे. बंधूंनो, मला आठवतं देवेंद्रजी, जेव्हा तुम्ही एकनाथ शिंदेजी आणि तुम्ही त्या ठिकाणी शपथ घेतली आणि पहिली कॅबिनेटची बैठक झाली, त्या पहिल्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये ओबीसीचं गेलेलं आरक्षण, ओबीसीचं गेलेलं आरक्षण परत आणण्याचं काम कुणी केलं असेल ते एकनाथ शिंदे आणि Devendra Fadnavis आल्यानंतर या महाराष्ट्रात झालं. अडीच वर्ष या महाराष्ट्रात निवडणुका झाल्या नाही, अडीच वर्ष या महाराष्ट्रात निवडणुका झाल्या नाही, पंचायतच्या निवडणुका झाल्या नाही बंधूंनो. आणि आजही पंचायतच्या निवडणुका कुणामुळे थांबल्या?
आजही आपण महाविजयाची गोष्ट करतोय. आतापर्यंत महानगरपालिका नगरपालिका होऊन गेल्या असत्या, पण महाविकास आघाडीच्या लोकांनी सुप्रीम कोर्टामध्ये केस टाकल्यामुळं प्रभाग रचनेचा निर्णय होऊ शकत नव्हता आणि म्हणून पंचायतच्या निवडणुकी रोखण्याचं पाप हे महायुतीचं नाही आहे, हे महाविकास आघाडीचं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने पुढच्या काळामध्ये ओबीसीचं आरक्षण टिकवण्याचं, ओबीसी आरक्षणाला धक्का लागला होता त्या टिकवण्याचं काम माननीय देवेंद्रजींनी केलं. मला एक हजार गोष्टी सांगता येईल. गरीब कल्याणाच्या योजना उद्धव ठाकरेंनी बंद केल्या. महाविकास आघाडीच्या काळामध्ये प्रधानमंत्री आवास योजना बंद झाली आणि खऱ्या अर्थाने एक मोठं पाप या महाराष्ट्रात सुरू झालं. मला अभिमान आहे, अभिनंदन ठरावात आशिष शेलारजी आणि रावसाहेब बोलतीलच, पण मी या सभागृहामध्ये एकनाथ शिंदे, Devendra Fadnavis जी, अजित पवारांच्या महायुती सरकारचं, अकरा पक्षाच्या सरकारचं मनापासून अभिनंदन करतो. ज्या दिवशी सरकार आलं त्या दिवशीपासनं ट्वेंटी ट्वेंटी मॅच या महाराष्ट्रामध्ये विकासाची सुरू झाली आणि या विकासाच्या यात्रेमध्ये खऱ्या अर्थाने अनेक गोष्टी या ठिकाणी केल्या गेल्या. आता उल्लेख माननीय देवेंद्रजी सरकार म्हणून करतील, मी करणार नाही, पण मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे, जसं उद्धव ठाकरे सरकारने मोदी सरकारच्या सर्व योजना थांबवल्या होत्या, आज तुमच्या माझ्या समोर हा प्रश्न आहे, व्यासपीठासमोर आणि तुमच्या समोर, उद्याचं महाविकास आघाडीचं एक मत म्हणजे महाराष्ट्राच्या महायुतीच्या सरकारच्या योजना थांबवणारं मत आहे. मोदी सरकारच्या पुढच्या पाच वर्षाच्या योजना थांबवणारं मत आहे. महाविकास आघाडीचं जर तुमच्या वार्डामध्ये तुमच्या बूथवर जर मत गेलं तर बंधू भगिनींनो, हे मत महाराष्ट्राचा विकास थांबवणारं मत आहे. चौदा कोटीच्या महाराष्ट्राला मागं आणणारं मत आहे. कारण हे जर एखाद्या वेळी चुकीनं आले, येणार तर नाहीच, चुकीनं आले तर मोदी सरकारच्या सर्व योजना बंद पाडण्याचं पाप हे महाविकास आघाडीचं सरकार केल्याशिवाय राहणार नाही. लाडली बहिणा योजना बंद पाडतील, या ठिकाणी शेतकऱ्याची पीक विमा योजना बंद पाडतील, साऱ्या योजना, जेवढं बजेट देवेंद्रजी तुम्ही दिलाय हे सर्व बजेटचे काम बंद पाडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपल्या लक्षात असलं पाहिजे. इथनं गेल्यावर या सहा हजार प्रतिनिधींना माझी विनंती आहे, तुम्हाला घरोघरी जाऊन सांगावं लागेल, मोदी सरकार पाच वर्ष महाराष्ट्रात देशामध्ये आहे, महाराष्ट्रात आपलं सरकार आणायचं आहे. हे सरकार जर आलं तर डबल इंजिन सरकार या महाराष्ट्रात काम करेल आणि डबल इंजिन सरकार या चौदा कोटी जनतेचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. पण एक चुकीचं महाविकास आघाडीचं मत, जसं उद्धव ठाकरेंनी अडीच वर्ष सर्व योजना बंद पाडल्या, पुन्हा हे सरकार योजना बंद पाडेल. आणि म्हणून या अधिवेशनाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेकरता ज्या लोकप्रिय योजना महायुती सरकारने आणि केंद्र सरकारच्या योजना सुरू आहे त्या पुढे नेण्याकरता आपल्या सर्वांना काम करायचं आहे. या ठिकाणी मी एवढंच सांगेल, जास्त वेळ या ठिकाणी होणार कारण भरपूर या ठिकाणी.